ऑल डिअर स्टुडंट्स, आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय एक पॉईंट पाच. तर त्याच्या आधी जर कोणी आपल्या चॅनलला रघुकुल ऑनलाईन क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आणि मग लाईव्ह आलं की तुम्हाला त्याची लिंक मिळणार. ठीक आहे, पहा पहिला प्रश्न, दोन लाख दोन हजार ही संख्या अंकात कशी लिहाल? प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे. बघा प्रश्न काय आहे, दोन लाख दोन हजार ही संख्या अंकात कशी लिहाल? आता आपल्याला ही जी संख्या आहे ती कशात दिलेली आहे, अक्षरामध्ये दिली आहे आणि आपल्याला त्याला अंकात लिहायचंय. मग आपली जी हलाखो पद्धत आहे त्याचाच वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. मग हलाखो म्हणजे नेमकं काय? जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी मागचं लाईव्ह व्हिडिओ पहा, तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटेल की हलाखो पद्धत म्हणजे नेमकी काय. अगदी डीपली मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण ज्यांनी कोणी पाहिलं नसेल तर आपल्या चॅनलवरती तो अवेलेबल आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तासिका क्रमांक एक मध्ये. ठीक आहे, मग पहा दोन लाख दोन हजार ही संख्या अंकात कशी लिहाल, आपल्याला अंकात करायची आहे. मग मी सांगितलंय की अशा पद्धतीचा तुम्हाला जर प्रश्न आला अंकातली अक्षरात किंवा अक्षरातली अंकात, तर तुम्हाला त्या ठिकाणी हलाखो पद्धतीचा वापर करायचा आहे. मग एकक दशक शतक, शतकानंतर हजाराची दोन घरं, लाखाची दोन घरं आणि कोटीची दोन घरं, या हलाखो पद्धतीचा वापर करून तुम्ही कुठलीही नऊ अंकी संख्येपर्यंतचं वाचन अगदी बिनधास्तपणे करू शकता. ठीक आहे, कॉन्फिडंटली. या ठिकाणी पहा मांडायची कशी ती मी सांगत आहे. बघा या ठिकाणी सुरुवातीला एकक आणि दशकाची घरं, ठीक आहे, एकक आणि दशक याला एकत्रित आपण लिहितो कारण की आपण त्याचं एकत्रित वाचन करतो, जसं की त्रेपन्न, अठ्ठावन्न, एकसष्ट, तेरा या पद्धतीने. ओके, त्यानंतर शतकाचं एकट्याचं घर, हजाराची दोन घरं, लाखाची दोन घरं आणि कोटीची दोन घरं. ओके, मग पहा एकक, दशक, शतक, हजार, लाख आणि कोटी यालाच तर म्हणतात हलाखो पद्धत. ठीक आहे, मग ही कोणती पद्धत तर हलाखो पद्धत. ही फक्त तुम्हाला रघुकुलमध्ये पाहायला भेटणार. ठीक आहे, मग पहा दोन लाख दोन हजार ही संख्या अंकात कशी लिहाल. आता या ठिकाणी तुम्हाला अक्षरात संख्या दिलेली आहे, तुम्हाला अंकात लिहायची आहे. मग अशा पद्धतीच्या प्रश्नामध्ये काय असतं तर पहा, तुम्हाला आधी संख्या देतात आणि त्या संख्येचं घर कोणतं आहे त्या घराचं नाव देतात. म्हणजे दोन ही कुठे येणार आहे तर लाखाच्या घरामध्ये. मग लाखाची तर दोन घरं आहेत, आता त्यामध्ये कसं लिहायचं असं बऱ्याच जणांना काही जणांना प्रश्न पडला असेल तर बघा कसं लिहायचं. तर या ठिकाणी दोनावर शून्य लिहिलं की वीस होणार, तुम्हाला फक्त दोन लाख लिहायचे बाळांनो. या ठिकाणी सुरुवातीला झिरो लिहायचा आणि त्यानंतर दोन लिहायचं. पहा दोन लाख वाचन करताना आपण करू शकतो, रिचेक लगेच करा. या ठिकाणी पहा दोन लाख. ओके, मग या ठिकाणी कोटीच्या घरात काहीच नाहीये तर मग तुम्ही शून्य या ठिकाणी भरू शकता अशा पद्धतीने. समजलं सगळ्यांना? आता पुढे पहा हजाराची सुद्धा दोन घरे, पण या ठिकाणी दोन हजार लिहायचंय. मग या ठिकाणी आपण सेम ऍज it is लिहायचं. पहा शून्य दोन म्हणजेच दोन हजार या ठिकाणी होतात. पहा दोन हजार. ओके, आता पुढं काहीच नाहीये, शतकाच्या घराचा उल्लेख नाही केलेला, दशक व एककाचा सुद्धा उल्लेख नाहीये. मग ज्या घराचा उल्लेख नाही केला त्या ठिकाणी शून्य लिहायचा. शून्य अंक आपण या ठिकाणी लिहून टाकूयात आणि ही झाली आपली संख्या तयार. आहे की नाही सोपं? मग या ठिकाणी संख्या तयार झाली दोन लाख दोन हजार, ही आपण अंकात संख्या तयार केली. आता हा जो शून्य आहे तो संख्येच्या डावीकडे बघा, संख्येच्या डावीकडे आणि संख्येच्या डावीकडे किती तुम्ही झिरो लावले शून्य लावले तरी त्याची काहीच व्हॅल्यू नसते, किंमत नसते. म्हणून उत्तरामध्ये सुद्धा हा जो शून्य आहे तो तुम्हाला लिहायचा नाही. Okay, so final answer is this. पहा असा पद्धतीचा ऑप्शन कुठं आहे तर ऑप्शन दोन लाख दोन हजार, दोन लाख मला वाटतं इथं एक शून्य कमी पडलेलं आहे पहा. सो ऑप्शन सी आपला अचूक उत्तर राहणार. ठीक आहे, दोन लाख दोन हजार. आलं लक्षात सगळ्यांच्या? ठीक आहे, चला ज्यांचं राहिले त्यांनी पटकन लिहून घ्या आणि तुम्ही सुद्धा आन्सर पाठवू शकता. ठीक आहे, जे विद्यार्थी लाईव्ह अटेंड करत आहेत त्यांनी सुद्धा उत्तर पाठवायला काहीच हरकत नाहीये.
पहा, अशा पद्धतीचा हा जो प्रश्न आहे तो दोन हजार एकवीसच्या फायनल एक्झाम मध्ये आलेला आहे, म्हणून व्यवस्थित टेक्निक लक्षात ठेवा, व्यवस्थित समजून घ्या. आता पाहूयात पुढचा प्रश्न. पहा, पुढचा प्रश्न आहे काय, तर आपल्याला संख्या दिलेली आहे पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस. या संख्येतील तीनच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आपल्याला संख्या दिलेली आहे आणि विचारलं आहे तीन या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक किती. म्हणजे या संख्येमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तीन हा अंक दोनदा आलेला आहे. ठीक आहे, आपण संख्या व्यवस्थित लिहून घेऊयात. या ठिकाणी पहा, पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस अशी संख्या आहे. आता तुम्ही जर संख्या पाहिली तर संख्येत तीन हा अंक पहा, एकक या स्थानी आलेला आहे. ठीक आहे, तीन हा एकक या स्थानी आलेला आहे, युनिट प्लेसला आलेला आहे. त्यानंतर हा जो तीन आहे अंक तो थाउजंड प्लेसला आलेला आहे, म्हणजेच हजारच्या स्थानी आलेला आहे. त्याला आपण हजार देखील म्हणतो किंवा सहस्त्र स्थान सुद्धा म्हणत असतो. मग आधी आपल्याला काय करावं लागेल, हा जो तीन आहे जो हजारव्या स्थानी आलाय त्याची स्थानिक किंमत काय असणार तर तीन हजार. ठीक आहे, सो तीन हजार आणि हा जो तीन आहे तो एककव्या स्थानी आलेला आहे, सो त्याची स्थानिक किंमत प्लेस व्हॅल्यू असणार तीन. आणि मस्तपैकी आधी आपण स्थानिक किंमत काढून घेतली. आता आपल्याला वजाबाकी करायची आहे का, तर आपल्याला फरक किती असं विचारलेलं आहे. फरक म्हणजे डिफरन्स म्हणजेच तफावत किंवा अंतर असे जर शब्द आले तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं बाळांनो, त्या ठिकाणी तुम्हाला वजाबाकीची क्रिया करायची आहे. ओके, आता शून्यामधून तीन जात नाही, मग शेजारच्याकडे हातचा उसना मागा, पण तिथंही शून्यच आहे, मग तिथंही काही मिळणार नाही, मग त्याच्या शेजारी मागा. ठीक आहे, मग आणखीन एक घर डावीकडे गेला तो, पण तिथंही शून्यच आहे, मग तिथंही काही भेटत नाही. मग तीन कडे आला तर तीन हातचा एक उसना दिला, मग तिथं राहिले दोन, कारण की त्यानं एक हातचा पुढच्याला पाठवला, पहा उजवीकडे दिला. ओके, मग इथं झाले दहा, इथं काही आवश्यकता नाही, यानं पुढे दिला, इथं झाले दहा, इथंही काही आवश्यकता नाहीये सध्याच, मग यानं पुढे पाठवला. ठीक आहे, मग इथं झाले दहा, इथं आवश्यकता आहे कारण की दहा मधून तीन वजा करायचे, सो दहा मधून तीन गेले, सात राहिले, नऊला नऊ खाली, नऊला नऊ खाली आणि दोनाला दोन खाली. So this is the correct answer, दोन लाख नऊ हजार सत्तर सॉरी दोन हजार नऊशे सत्त्याण्णव अशी तुमचं फायनल आन्सर येणार, जे की ऑप्शन नंबर ए मध्ये. ए मध्येच आपलं उत्तर मिळून गेलं आपल्याला. आणि अशा पद्धतीचे प्रश्न पहा तुम्ही पर्यायकट पद्धतीनं झटपट काढू शकता, कारण की तुम्हाला स्थानिक किंमत माहिती आहे आणि तुम्हाला फरक काढायचा आहे. मग तीन हजारामधून तीन वजा केल्यानंतर नक्कीच तीन हजारापेक्षा लेस म्हणजेच कमी उत्तर येणार आहे. So option B C D cancel, कारण की हे फारच कमी आहे आणि डी सुद्धा अतिच कमी आहे, त्याच्यामुळे फायनल आन्सर ऑप्शन हे आपलं नक्कीच असणार आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, चला नेक्स्ट एक्झाम्पल पहा.
पहा, पुढचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे की सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर या संख्येतील दशसहस्त्र म्हणजेच दहा हजार स्थानचा अंक कोणता? आपल्याला या ठिकाणी फक्त अंक कोणता म्हणजे त्या स्थानी अंक कोणता आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. मग अंकच तुम्हाला लिहायचा आहे. ठीक आहे, मग पहा संख्या मी इथं लिहून घेते, तुम्ही सुद्धा चॅट बॉक्स मध्ये उत्तर देऊ शकता बाळांनो. चला पटापट उत्तर द्यायचे तुम्ही सुद्धा. अतिशय सोपा प्रश्न आहे. सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर या संख्येतील दशसहस्त्र स्थानचा अंक कोणता असा प्रश्न विचारलाय. दशसहस्त्र म्हणजेच टेन थाउजंड प्लेसचा डिजिट कोणता आहे असं आपल्याला विचारलेले. पहा, एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. सो सांगा आता तुम्ही कोणता अंक आहे. चला पटापट चॅट बॉक्स मध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल तर दशसहस्त्र म्हणजेच दहा हजार स्थानचा अंक जो आहे तो चार आहे. ठीक आहे, हे आपलं अचूक उत्तर असणार आहे फोर. ऑप्शन नंबर सी मध्ये याचं करेक्ट आन्सर आहे. समजलं सगळ्यांना? चला पुढे जाऊयात. मग पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न काय म्हणतोय तर चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस या संख्येतील दशक स्थानच्या व सहस्र म्हणजेच हजार स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज ही आहे, म्हणजे कोणती आहे ती तुम्हाला काढायची आहे. आता बरेच प्रश्न असतात की त्याच्यामध्ये तुम्हाला अंतर, फरक, तफावत विचारले जातात. ठीक आहे, मग सगळेच तसे प्रश्न असतील असं नाही, म्हणून प्रत्येक प्रश्न तुम्हाला व्यवस्थित वाचायचा. या ठिकाणी तुम्हाला बेरीज करायला सांगितली, ऍडिशन करायची आहे. सो आधी तुम्हाला काय करावं लागेल, त्या संख्येतील जो अंक विचारलाय त्याची स्थानिक किंमत काढून घ्यावी लागेल. ठीक आहे, मग या ठिकाणी चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस अशी संख्या दिलेली आपल्याला, चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस. ठीक आहे, या संख्येतील दशक स्थानचा दशक स्थानी कोणता अंक आहे तर चार आहे, याची स्थानिक किंमत काय असणार चाळीस, कारण की तो दशक या ठिकाणी आहे. मग चार गुणिले दहा केले तर चाळीस मिळणार, किंवा चारच्या पुढे एकच डिजिट आहे, मग डिजिट ऐवजी एक शून्य त्या पुढे द्यायचा, झाली तुमची त्या अंकाची स्थानिक किंमत. आता त्यानंतर पहा सहस्त्र म्हणजेच हजार म्हणजेच थाउजंड प्लेसचा कोणता डिजिट आहे तर तो सुद्धा फोरच आहे. पहा या ठिकाणी एकक, दशक, शतक आणि हजार, हजारव्या स्थानी सुद्धा चारच आहे, तर याची जी स्थानिक किंमत आहे ती चार हजार आहे. ओके, मग आपल्याला बेरीज करायची आहे, या दोघांची आपण बेरीज करूया. चला चार हजार अधिक चाळीस, सो चार हजार चाळीस असं फायनल आन्सर येणार याचा. लक्षात आलं सगळ्यांच्या? ठीक आहे, पहा चार हजार चाळीस, सो ऑप्शन नंबर बी या ठिकाणी करेक्ट आन्सर असणार आहे आपलं.
समजलं सगळ्यांना? चला, आवाज क्लिअर येतोय का माझा? स्क्रीन क्लिअर दिसत आहे सर्वांना? चला बोला एकदा चॅट बॉक्स मध्ये, क्लिअर आहे सगळं? ओके. चला पुढे वळूयात आपण आता पुढचा प्रश्न पहा. पहा पाचवा प्रश्न पुढचा. छप्पन्न लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस या संख्येतील आठ व तीन या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक कोणता? स्थानिक किमतीमधील फरक विचारला आपल्याला. मग त्याआधी आपल्याला काय करून घ्यावं लागेल? स्थानिक किमती काढून घ्यावं लागेल प्रॉपर त्या अंकाच्या. ठीक आहे, चला मग आपण स्थानिक किमती काढून घेऊयात बाळांनो. छप्पन्न लक्ष छप्पन्न लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस तीनशे एकवीस या पद्धतीने ही संख्या आहे. आधी दिलेली जी संख्या आहे अक्षरात दिली होती तुम्हाला, त्या ती तुम्हाला अंकात करून घ्यायची आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी आपण छप्पन्न लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस ही अंकात लिहून घेतली. यानंतर पहा काय विचारलं की या संख्येतील आठ व तीन, मग आठ कुठं आहे तर या ठिकाणी आहे दस हजार स्थानी, आणि तीन कुठं आहे तर शतक स्थानी आहे. या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक कोणता असं तुम्हाला विचारलेलं आहे. चला तर मग आपण आधी स्थानिक किमती लिहून घेऊयात आणि त्यानंतर फरक काढूयात, म्हणजेच वजाबाकीची क्रिया करूयात. मग हा जो आठ आहे याची जी स्थानिक किंमत आहे बघा, हा आठ दस हजार स्थानावर आहे, सो याची ऐंशी हजार ही स्थानिक किंमत झाली. आणि हा जो तीन शतक स्थानावर आहे याची स्थानिक किंमत काय होणार तर तीनशे होणार. ठीक आहे, आता आपल्याला फरक काढून घ्यायचा आहे, फरक म्हणजेच वजाबाकी. मग या ऐंशी हजारामधनं तुम्हाला तीनशे थ्री हंड्रेड मायनस करायचे आहेत. शून्य शून्य शून्यातून तीन जात नाही, मग शेजारच्याकडे हातचा उसना घ्या, इथं शून्यच आहे, इथं आठ आहे, आठ कडून आपल्याला एक हातचा आरामशीर उसना भेटणार आहे. सो इथं राहिले सात, इथं झाले आता दहा, इथं काहीच आवश्यकता नाहीये सध्या म्हणून यांना पुढे हातचा दिला. पण दहा मधून तीन गेले, सात राहिले, नऊला नऊ ऍज it is खाली आणि सातला सात. सो बघा काय आलं उत्तर, एकोणऐंशी हजार सातशे. ठीक आहे, सो असा ऑप्शन पहा कुठं आहे तर ऑप्शन नंबर बी मध्ये आहे एकोणऐंशी हजार सातशे.
कळलं? सो फायनल आन्सर जे असणार आहे या प्रश्नाचं ते असणार आहे ऑप्शन नंबर बी. समजलं सगळ्यांना? ओके, चला ज्यांचं राहिलं त्यांनी पटकन लिहून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीनं तुम्हाला व्यवस्थित प्रत्येक उदाहरण सोडवायचं आहे. चला, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन आणि छान असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. ओके, चला नेक्स्ट प्रश्न घेऊ मग. रेडी आहेत सगळे? लिहून झालं तर सोल्युशन लिहून घेतलं का सगळ्यांनी? खूप छान. या पुढील प्रश्न पहा बाळांनो. चला सहावा प्रश्न पहा. स्वाध्याय एक पॉईंट पाच मधील सहावा प्रश्न स्क्रीनवरती आहे. पहा, अठरा हजार सातशे एकोणसाठ या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य सर्वात अधिक आहे? ग्रेटेस्ट आहे, सगळ्यात जास्त आहे. काय? स्थानीय मूल्य म्हणजे स्थानिक किंमत, ठीक आहे, म्हणजेच प्लेस व्हॅल्यू. चला मग पहा पटकन, अठरा हजार सातशे एकोणसाठ या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य सर्वात अधिक आहे? मी तुम्हाला सांगितलं होतं जेव्हा मी कन्सेप्ट घेतली होती तेव्हा तुम्हाला सांगितले की स्थानिक किंमत कोणत्या अंकाचे सगळ्यात अधिक असते, तर डावीकडील जो अंक आहे त्या अंकाचे स्थानिक किंमत कशी असते? जास्त असते, हायेस्ट असते, ग्रेटेस्ट असते. चला आता सगळ्यांचे आन्सर पटकन यायला पाहिजे चॅटबॉक्स मध्ये. मग याचं उत्तर काय असणार? पटकन तो अंक तुम्हाला टाकायचा आहे चॅटबॉक्स मध्ये. चला पटापट उत्तर द्या. पहा, अतिशय सोपा प्रश्न आहे, काहीच अवघड नाही याच्यामध्ये. तुम्हाला जी संख्या दिलेली आहे ती लिहून घ्यायची, ठीक आहे. अठरा हजार सातशे एकोणसाठ. लक्षात ठेवा, या ठिकाणी काय म्हटलंय की कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य सर्वात अधिक आहे, म्हणजेच सर्वात जास्त आहे. मग सर्वात जास्त असणारा अंक कोणता आहे? ठीक आहे, सर्वात स्थानीय मूल्य जास्त असणारा अंक जो आहे तो एक आहे. का? तर हा संख्येतील सगळ्यात डावीकडचा अंक आहे, ठीक आहे, त्याच्यामुळे आपण म्हणू की ऑप्शन नंबर एक. आता बरेच विद्यार्थी म्हणतील मॅडम का असं, तर बघा या ठिकाणी हा नऊ जो आहे तो एकक स्थानी आहे, ठीक आहे. आपण स्थानिक मूल्य कसे काढतो, तर संख्येतील अंकाचे स्थान पाहूनच कोणत्या स्थानावर आहे तो आणि ते स्थान पाहूनच आपण त्याचे स्थानिक मूल्य काढत असतो, स्थानिक किंमत काढत असतो. म्हणून या ठिकाणी जर नऊ पाहिला तुम्ही तर तो एकक स्थानी आहे, म्हणून या नऊची जी स्थानिक किंमत आहे बाळांनो ती नऊ आहे. नऊ गुणिले एक नऊ येणार. त्यानंतर हा जो पाच आहे तो दशक या स्थानी आहे, दशक याची स्थानिक किंमत येणार पन्नास. ओके, पहा या ठिकाणी मी तुम्हाला स्थानिक किमती सुद्धा लिहून दाखवते. याची स्थानिक किंमत आहे नऊ, या अंकाची स्थानिक किंमत आहे पन्नास, हा जो सात आहे तो शतक या स्थानी आहे. कुठे? तर शतक या स्थानी. सो याची जी स्थानिक किंमत असणार आहे ती सातशे एवढी असणार आहे. ठीक आहे, आता पुढे पाहूयात आपण. हा जो आठ आहे तो हजारव्या स्थानी आहे. कुठे? हजारव्या स्थानी. सो या आठची स्थानिक जी किंमत असणार आहे ती आठ हजार एवढी असणार आहे. आणि हा जो एक आहे तो दस हजार म्हणजेच दस सहस्त्र या स्थानी असल्यामुळे त्याची जी स्थानिक किंमत आहे ती दहा हजार एवढी आहे. सो आता तुम्हीच सांगा कोणत्या अंकाची स्थानिक किंमत सगळ्यात जास्त आहे, सर्वात अधिक आहे, ग्रेटेस्ट आहे? तर तो कोणता अंक? एक हा अंक. सो आपलं फायनल आन्सर जे असणार आहे ऑप्शन नंबर ए असणार आहे एक. आता लक्षात आलं का सगळ्यांच्या? समजलं सगळ्यांना? तर या पद्धतीनं प्रत्येक प्रश्नाचा विचार तुम्हाला करायचा आहे, त्यानंतरच परीक्षेतील उत्तर सुद्धा गोल करायचंय. ठीक आहे, ओके, चला समजलं सर्वांना? गुड. त्या पुढील प्रश्न पहा. आता हा जो प्रश्न आहे तो स्वाध्याय एक पॉईंट पाच मधील शेवटचा प्रश्न आहे. आता जे नवीन विद्यार्थी आहेत, व्हिडिओ पाहत आहेत, त्यांनी या आधीचेही तुम्हाला स्वाध्याय सोडून दिलेले आहेत. मी लाईव्ह लेक्चरला तुम्ही लाईव्ह सेशन मध्ये लाईव्ह मध्ये जाऊन तिथं तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. ठीक आहे, जो तुम्हाला हवा आहे जो स्वाध्याय त्या स्वाध्यायाचं विश्लेषण पाहू शकता त्या ठिकाणी. ठीक आहे, प्रत्येक प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी सोडवून दिलेला आहे मी. या ठिकाणी सातवा प्रश्न पहा बाळांनो, नऊ कॉमा आठ आणि शून्य या अंकांचा उपयोग करून जेव्हा अंकांचा पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल किती तीन अंकी संख्या बनवता येतील. आता अनुमती अनुमती म्हणजे काय तर परमिशन. ठीक आहे, परवानगी नसेल तर तुम्हाला किती तीन अंकी संख्या बनवता येणार. ठीक आहे, पुनर्वापर म्हणजे काय तर पुन्हा पुन्हा तो अंक तुम्ही वापरू शकत नाही. ओके, या ठिकाणी पहा आपल्याला अंक जे दिलेले आहेत ते आधी लिहून घ्यायचे आहेत. अंक कोणते आहेत तर नऊ कॉमा आठ कॉमा शून्य हे तीन अंक तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत आणि या तीन अंकांचा वापर करून तुम्हाला किती तीन अंकी संख्या तयार करता येतील असं विचारलेलं आहे. ठीक आहे, मग ती लहानात लहान संख्या असो किंवा मोठ्यात मोठी संख्या असो किंवा कशी असो, फक्त तुम्हाला याच अंकांपासून तीन अंकी संख्या तयार करायची आहे. तेही दुसरी कंडिशन म्हणजे काय तर दिलेल्या अंकांचा तुम्हाला पुनर्वापर करायचा नाहीये. ठीक आहे, पुनर्वापर म्हणजे परत तो अंक यूज करायचा नाहीये, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी पहा, मग आधी तुम्ही नऊ घेतला, ठीक आहे, नऊ आठ शून्य म्हणजे नऊशे ऐंशी ही संख्या तयार झाली. ठीक आहे, मग सुरुवातीला परत आणखीन शतकस्थानी नऊ ठेवा, आणि यांची अदला बदल करा, म्हणजे शून्य दशक स्थानी आणि आठ एकक स्थानी घ्या. पहा, ही झाली आपली संख्या तयार. आता काही जण म्हणतील की मॅडम या ठिकाणी शतक स्थानी शून्य घ्या बरं. ठीक आहे, मग शतक स्थानी जर तुम्ही शून्य घेतला तर बघा ही दोन अंकी संख्या या ठिकाणी तयार होते, म्हणून ही तर काही तीन अंकी संख्या नाही, म्हणून असं कुणी तयार करायचं नाहीये. तुम्हाला मी नियम सुद्धा सांगितलाय संख्या तयार करण्यामध्ये की दिलेल्या अंकात जर शून्य अंक आला तो डावीकडून दुसऱ्या स्थानी लिहायचा आहे. ठीक आहे, तरच तुमची तीन अंकी जितक्या अंकी संख्या विचारलेली आहे तुम्हाला दिलेले अंक त्या अंकांचा वापर करून तेवढी अंकी संख्या तयार करता येणार तुम्हाला. ठीक आहे, तर हा नियम लक्षात ठेवा बाळांनो. आता नऊशे ऐंशी आणि नऊशे आठ अशा दोन संख्या आपण तयार केल्या. ठीक आहे, आता पहा शून्य तर सुरुवातीला म्हणजे शतक स्थानी घेता येत नाही, मग आणखीन कोणता अंक आहे आपल्याकडे तर आठ. पहा आठ घेतला, आठ नऊ शून्य म्हणजेच आठशे नव्वद ही संख्या तयार झाली. आता चौथी संख्या कोणती होते तर आठ शतक स्थानीच ठेवायचं आहे तुम्हाला, त्यानंतर शून्य आणि त्यानंतर नऊ म्हणजे आठशे नऊ या पद्धतीने ही संख्या तयार होते. ठीक आहे, सो या ठिकाणी पहा एक दोन तीन चार अशा एकूण चार तुमच्या तीन अंकी संख्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. तेही दिलेल्या अंकांपासून अंकांचा पुनर्वापर सुद्धा आपण केलेला नाही या ठिकाणी आणि तीन अंकी संख्या सुद्धा आपल्या तयार झालेल्या आहेत. तर अशा एकूण किती संख्या आहेत बाळांनो, तर एकूण चार संख्या आपण तयार केलेल्या आहेत आणि अशा पद्धतीचा ऑप्शन नंबर एक आहे. ऑप्शन ए मध्ये चार असं उत्तर दिलेले, सो आपलं फायनल आन्सर ऑप्शन नंबर एच असणार. ठीक आहे, ऑप्शन ए चार. तर अशा पद्धतीने तुम्हाला या संख्या तयार करायच्या होत्या. समजलं सगळ्यांना? चला व्यवस्थित लिहून घ्या ज्यांचं झालं नाही त्यांनी. आणि अशाच पद्धतीनं तुम्हाला नवनवीन टेक्निक्स आणि ट्रिक शिकायचे असतील, ठीक आहे, डीपली नवोदयची तयारी करायची, अभ्यास करायचा आहे, आउट ऑफ मार्क मिळवायचे आहेत, तर तुम्हाला रघुकुल नवोदय क्लासेस जॉईन करायचे आहेत. हे क्लासेस तुम्हाला कुठे भेटणार तर रघुकुल नवोदय ॲपवर. म्हणून सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलमध्ये रघुकुल नवोदय हे ॲप तुमच्या प्ले स्टोअर वरती जाऊन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर ॲपमध्ये सगळे कोर्सेस तुम्हाला दिसतील, मग त्यामध्ये नवोदयचा तुम्हाला डेमो कोर्स सुद्धा जॉईन करण्याची तिथं सुविधा आहे. ठीक आहे, ते सुद्धा लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहता येतील. मग त्यामध्ये तुम्हाला इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी खास इंग्लिश मीडियमची बॅच आहे आणि मराठी किंवा सेमी माध्यमासाठी जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खास मराठी मीडियमची बॅच तिथे अवेलेबल आहे. त्याचा सुद्धा डेमो तुम्हाला पाहता येणार आहे दहा दिवस. ठीक आहे, त्या ठिकाणी सगळं तुम्हाला प्रॉपर प्रत्येक विद्यार्थ्यावर लक्ष दिलं जाणार आहे. वीकली टेस्ट असणार आहेत, म्हणजे दर आठवड्याला सराव परीक्षा आहेत आणि अशा भरपूर तिथं सुविधा तुम्हाला उपलब्ध आहेत. म्हणून जे विद्यार्थी अतोनात कष्ट करतायत, मेहनतीचं मेहनत करतायत, नवोदय हे टार्गेट आहे ज्यांचं, तर नक्कीच त्यांनी तिथं तुम्हाला या सगळ्या सुविधा अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत. म्हणून आपले रघुकुल ऑनलाईन क्लासेस जॉईन करू शकता तुम्ही. ठीक आहे, चला मग हा प्रश्न लिहून घेतला सगळ्यांनी. ओके, तर दररोज आपला दुपारी दोन वाजता लाईव्ह असतो. जर कोणी आणखीन चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन क्लास आला, लाईव्ह आलं किंवा कोणताही व्हिडिओ अपलोड झाला तर तुम्हाला त्याची नक्कीच माहिती मिळणार, बेल वाजणार, त्याच्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. ठीक आहे, थांबूयात मग या ठिकाणी. Tata bye bye to all dear students. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.